1 जानेवारी 2025 पासून सातारा कोल्हापुर डेमो नविन नंबर सह नविन वेळेत धावणार. 1 जानेवारी 2025 पासून सातारा कोल्हापुर डेमोचा गाडी क्रमांक 71423 असा असेल. तर ही डेमो साताऱ्याहून पहाटे 5 वाजून 20 मिनिटांनी सुटेल व कराड येथे सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी, किर्लोस्करवाडी येथे सकाळी 7 वाजता, तर मिरज जंक्शन येथे सकाळी 8 वाजून 8 मिनिटांनी येऊन 8 वाजून 10 वाजता सुटेल व कोल्हापूर येथे सकाळी 9:30 वाजता पोहोचेल. तरी प्रवाशांनी वेळापत्रकामध्ये झालेला बदल पाहून प्रवास करावा, असं आवाहन मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य शिवनाथ बियाणी कोल्हापूर, किशोर बोरावत मिरज, गोपाळ तिवारी कराड, ॲडव्होकेट विनीत पाटील सातारा तसेच रेल्वे प्रवासी संस्था मिरज जंक्शनचे कार्याध्यक्ष संदीप शिंदे व उपाध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी केलं आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, कोल्हापूर.